नमस्कार मी पंजाब राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता दोन तीन दिवस म्हणजे एकोणतीस एप्रिल तीस एप्रिल आणि एक दोन मे पर्यंत राज्यात थोडी उष्णतेची लाट येणार आहे म्हणून हे अंदाज येतात चौवेचाळीस पंचेचाळीस अंशापर्यंत राज्यातला पारा जाणार आहे म्हणून हे अंदाज येतात म्हणजे गुजरातच्या बाजूला उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार धुळे त्यामध्ये मेच्या पहिल्या आठवड्यात तिकडे तुरळक अवकाळी पावसाची शक्यता आहे वारं पाऊस असणार म्हणून त्यांनी लक्षात त्याच्यानंतर जळगाव जिल्हा मध्य प्रदेशकर पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे मेच्या पहिल्या आठवड्यात त्याच्यामुळे जळगाव जिल्हा जळगाव जामोद बुलढाणा जिल्हा अमरावती अकोला वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर या गावा अवकाळी पावसाची शक्यता आहे म्हणून मेच्या पहिल्या आठवड्यात ही अंदाज लक्षात त्याच्यानंतर तेलंगणात देखील अवकाळी पाऊस पडणार आहे मेच्या पहिल्या आठवड्यात त्याच्यामुळे तेलंगणाच्या सीमालगत नांदेड धर्माबाद त्याच्यानंतर नायगाव नायगाव नरसी या भागामध्ये त्याच्यानंतर देगलूर सगरोळे या भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे म्हणून त्याने देखील लक्ष द्यायचं त्याच्यानंतर कर्नाटक भागामध्ये अवकाळी पाऊस असल्यामुळे त्याच्यामुळं सातारा सांगली सोलापूर धाराशिव त्याच्यानंतर लातूर जिल्हा परभणी जिल्हा बीड जिल्हा हिंगोली जिल्हा या भागामध्ये अवकाळीचं म्हणजे संकट असणार आहे म्हणून हे लक्ष द्यायचं त्याच्यानंतर कोकणपट्टीमध्ये देखील मेच्या पहिल्या वेळा अवकाळी पाऊस असणार आहे त्याच्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात तुळक ठिकाणी अवकाळी येणार आहे आणि योगागण पश्चिम महाराष्ट्रातलेच कांदे काढण्यात चालू म्हणून त्यांनी काय करायचं दोन तारखेपर्यंत तुम्ही कांदे काढायन झाकून ठेवा कारण की तीन चारच्या नंतर राज्यात वातावरण खराबच होणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष अवकाळी पाऊस राज्यातला सर्व शेतकऱ्याला सांगतो की सर्व दूर नसतो पण शेतकरी काय करतात सर्वांना वाटतं की सगळीकडे म्हणून हे पहिल्यांदा लक्षात घेणं जरुरी आहे तर हे पूर्व पाऊस असणार आहे म्हणून हे लक्षात येतं आणि हा मान्सून या तर सर्व शेतकऱ्याला एक परत यातूनच अंदाज देणार आहे यावर्षी खूप चांगला पाऊस पडणार आहे म्हणजे समाधान कारक असणारे जसा दोन हजार चोवीस पा। ला पाऊस पडला तसंच यावर्षी पंचवीस ला देखील पाऊस पडणार आहे म्हणून हे शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी ते मात्र च्या पहिल्या आठवड्यात अवकाळी पाऊस